नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. मध्य भारतापर्यंत त्याचा प्रभाव पडू शकतो. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागात त्यामुळे पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. सध्या दक्षिणेकडील पावसाचं वातावरण कमजोर झालं असल्यामुळे सध्या महाराष्ट्रात पावसाचा धोका नाही. भारतात येत असलेल्या नवीन डब्ल्यू डीचा प्रभाव राजस्थानमध्ये सुरू झाला आहे आणि भारताच्या इतरही काही भागात तो प्रभाव आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. परंतु दक्षिणेकडे भारताच्या जे काही कमी दाब निर्माण होणार आहेत त्यांचं अद्याप कुठलंही अस्तित्व नाही. साधारण पंधरा तारखेला वातावरणात थोडा बदल होण्याची शक्यता असून उत्तर भारतात एक डब्ल्यू डीचं प्रभावी वातावरण तयार होईल. दक्षिण भारतात श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाची निर्मिती व्हायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात साधारण एक अठरा तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाळी वातावरणाचा अंदाज येतोय. प्रभावी डब्ल्यू डी हा बावीस तारखेला तेवीस तारखेला उत्तर भारतातून पुढे सरकणार आहे, परंतु त्याचा महाराष्ट्रात परिणाम होण्याची शक्यता नाही. मात्र चोवीस, पंचवीस आणि सव्वीस तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असणार आहे. सत्तावीस तारखेला थोडं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असू शकतं. अठ्ठावीस तारखेला इथे असण्याची शक्यता आहे. म्हणजे या महिन्याचा जो शेवट आहे तो थोडा पावसाळी राहण्याची शक्यता आहे. सुरुवातीला आपण E C M W F मॉडेलचा अंदाज बघूयात आणि नंतर दीर्घ कालावधीसाठी जी एफ एस मॉडेलचाही अंदाज या मॉडेलमधून घेणार आहोत. आपण बघतो की सध्या तरी उत्तर भारतात डब्ल्यू डी येण्याच्या मार्गावर आहे आणि चेन्नईच्या दरम्यान एक कमी दाबाची निर्मिती होण्याच्या मार्गावर आहे. मात्र याला अजून वेळ लागेल. या मॉडेलने मात्र केवळ पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात थोडी ढगाळ परिस्थिती दाखवली आहे, पावसाचा अंदाज दिलेला नाही. E C M W F मॉडेलनुसार जवळपास तेवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती दाखवण्यात आलेली नाही. पंचवीस तारखेला आपण असं बघितलं होतं की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होईल, मात्र आता अगदी महाराष्ट्राच्या किंवा गोव्याच्या टोकापर्यंत कमी दाबाचं वातावरण येऊन सध्या तरी पावसाळी वातावरण तयार होण्याचे अंदाज नाहीत, परंतु हे वातावरण बदलणार आहे, कारण अजून या वातावरण तयार होण्यासाठी वेळ आहे. वातावरणातल्या बदलासंदर्भात हे मॉडेलही आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण तयार होणार आहे, परंतु पाऊस येणार आहे का? तर केवळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती या मॉडेलने दाखवली आहे. हे वातावरण जवळपास गोव्यापर्यंत येणार आहे. उत्तर भारतातही डब्ल्यू डी येणार आहेत. अजून हे वातावरण तयार होत आहे. प्रत्यक्ष हे सगळं वातावरण तयार होण्यापर्यंत वातावरणात खूप मोठे बदल झालेले असतील. तर आपण बघतो की जवळपास एकोणतीस तारखेपर्यंतचा हा अंदाज आहे. थोडी ढगाळ परिस्थिती आता महाराष्ट्रात होईल असा अंदाज दिला जातोय, पण फार पावसाची भीती या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडं सावध पद्धतीने शेवटच्या आठवड्याची काळजी घेत काम करावेत. डब्ल्यू डीचा थोडा प्रभाव उत्तर भारतात तयार होत असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातही थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते, परंतु पावसाचा फारसा अंदाज नाही. आपण बघतो तर महाराष्ट्रामध्ये थंडीचा मोठा प्रभाव निर्माण झालेला आहे. जवळपास सरासरी सतरा अंश जरी तापमान असलं तरी नागपूर विभागात पंधरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरलेलं आहे. उद्या नागपूर विभागात चौदा तर इतरत्र सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो अकोला, नागपूर या विभागात चौदा अंश तर इतरत्र सोळा अंश सेल्सिअस तापमान आहे, म्हणजे थंडी वाढत जाते आहे. तेच वातावरण सतरा तारखेलाही असणार आहे. म्हणजे साधारण आपण चार पाच दिवसाचा अंदाज घेतला तरी कडाक्याची थंडी महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. आपण सुरुवातीला कमी दाबाच्या संदर्भात एक धावती अपडेट घेऊया, जेणेकरून आपल्याला नेमकी वातावरणात काय बदल होणार आहे या संदर्भात एक अंदाज येईल. आपण बघतो की अरबी समुद्रात उत्तरेकडून जोरदार वारे येत आहेत, त्याचबरोबर चीनच्या समुद्रातून बंगालच्या उपसागरामध्ये जोरदार वारे येत आहेत आणि दोन्हीकडे वातावरणाचा प्रभाव हा उत्तरेकडून आहे. त्यामुळे थंडी वाढण्यासाठी अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालं आहे. साधारण अठरा तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक चक्राकार स्थिती निर्माण होते आहे, परंतु ती फार प्रभावी होईल असं वाटत नाही. दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबासाठी अनुकूल वातावरण आहे, परंतु उत्तर दक्षिण अशा प्रकारे वाऱ्यांचा वेग असल्यामुळे लगेचच कुठलीही सिस्टम तयार होणार नाही. त्यामुळे वातावरणात फारसे बदल होण्याची आता तरी सध्याची शक्यता नाही. आपण बघतो साधारण बावीस तारखेनंतर थोडं वातावरण बदलणार आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला छोट्या छोट्या चक्राकार स्थिती निर्माण होतील. त्यातून कमी दाब निर्माण झाला आणि तो उत्तरेला सरकला म्हणजे भूभागावर सरकला भारताच्या, तरच पावसाचं वातावरण तयार होईल. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी अधूनमधून येणार आहेत आणि त्याचा थोडा परिणाम मध्य भारतावर होणार आहे. त्याच्यामुळे हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. केवळ सतरा तारखेला रात्री आणि अठरा एकोणीसला थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण को मराठवाडा, दक्षिण कोकण या विभागात थोडं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात हे पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण सरकण्याची शक्यता आहे. यातून फार मोठा पाऊस येईल असं नाही, परंतु काही विभागात हलका शिडकावा होऊ शकतो. त्यामुळे या पावसाळी वातावरणावर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. हे वातावरण साधारणपणे सतरा अठरा एकोणीस आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काढून ठेवलेली कांदे किंवा काही इतर काढणीस आलेला माल हा उघड्यावर पडणार नाही किंवा शेतात राहणार नाही याची काळजी घ्या. वीस ते तेवीस तारखेच्या दरम्यान पावसाळी वातावरण असणार नाही.
जसंही वातावरणात काही बदल होईल तो आपण आपल्या पुढील अंदाजात घेणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.